आता सुश्रुतला म्हणलं चलच तू माझ्यासोबत. सो इथं आहे सुश्रुत. आले जरा बहिणीला मदत बिदत करायची, काय करायची. हां, हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर असली थंडी पडलेली आहे इथे, लिटरली वर्षभरातला सगळ्यात जे थंड दिवस असतात तर ते आहेत आत्ता. तसं तुम्हाला त्या ॲपमध्ये वगैरे कळतंच वेदर फोरकास्टच्या. तर खूप जास्त थंडी आहे, बाहेर कुठेही जायला नको वाटतंय खरं सांगते. आणि म्हणजे इवन मुलांना आणणं सोडणं किंवा काही पण कामासाठी बाहेर जाणं नकोच वाटतंय. पण काय करणार, आपली डे टू डे लाईफमधल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तर थांबत नाहीत. पण लकीली पाऊस थांबलेला आहे. काल रात्रभर पाऊस पडत होता, वारं पण भरपूर सुटलं होतं. तर तुम्हाला माहितीच आहे की इथे घरं लाकडाची असतात आणि जेव्हा असा पाऊस पडतो किंवा खूप जोरात सोसाट्याचा वारा सुटतो आणि कौलारू पण असतात, तर त्यामुळे काय होतं की पाण्याचा म्हणजे पावसाचा असा एकदम आवाज येत राहतो. आणि रात्री जेव्हा सगळं शांत असतं ना तेव्हा जाणवतं आपल्याला की पावसात म्हणजे पाऊस पडतोय आणि जोरात पाऊस पडतोय. आणि कधी कधी भीतीसुद्धा वाटते, एकदम वारा सुटला ना तर आवाज येतो असा, सगळ्या लाकडांमध्ये वगैरे हवा शिरते तर मग आवाज येतो. पण आत्ता बघू शकता बाहेर की मस्त उघडलेलं आहे, तरी सगळं ओलंच आहे कारण की सकाळी पाऊस पडत होता, जस्ट आत्ता थांबलाय थोडासा. आणि मी गरमागरम पाणी पिते कारण की म्हटलं चहा कॉफी चहा कॉफी किती वेळा पिणार, आणि ग्रीन टी पण ऑलरेडी मी प्यायलेला आहे. सो म्हटलं आता गरम पाणीच पित राहते, थोडंसं बरं वाटतं. आणि इथे कसं थंडी असते ना तर कुठेही म्हणजे आता मुलांच्या स्कूलमध्ये म्हणा किंवा किंवा चेतनच्या ऑफिसमध्ये, तिथे सुद्धा गरम पाणी वगैरे सगळं, चहा कॉफी सगळं अवेलेबल असतं. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पिऊ शकता. आणि तशा बॉटल्स वगैरे पण आजकाल मिळतातच, जसं आपला थर्मास वगैरे असतो तर ते पण आहेच. आज ना अजिबात काहीच करायची इच्छा नाही आहे, निवांत गपचूप बसून राहावं आणि काहीच करायला नको. मस्त टी व्हीवरती काहीतरी कुठली तरी वेबसिरीज वगैरे काहीतरी लावायची आणि मस्त निवांत आराम करायचा अशी इच्छा आहे. पण तसं तर होणार नाही, ॲक्च्युली तशी मला सवयसुद्धा नाही आहे, तर त्यामुळे कितीही मी असं काही ठरवलं तरी माझ्याकडनं ते काही होत नाही. खूप जण मला विचारतात की तुला टी व्ही बघायला आवडतो का, किंवा तू टी व्हीवरती काय बघतेस, सी म्हणजे कुठली सिरियल वगैरे बघतेस का, किंवा मग नेटफ्लिक्सवरती वगैरे काय बघतेस का. पण मी काहीच ॲब्सोल्युटली काहीही बघत नाही.
कारण की मला एकतर तेवढा वेळ पण नसतो आणि मला एवढं फारसं त्याच्यामध्ये इंटरेस्ट पण नाही. थोडंफार घरचं आवरून घेतलं, पण काहीच करायची इच्छा होत नव्हती. नुसतं मी जसं बोललेच व्हिडिओमध्ये, तर म्हणलं की घरात बसलं तर असंच होणार, त्यापेक्षा बाहेरची दोन कामं आहेत ती कंप्लीट करून येऊया. सो फ पहिलं तर काम असं आहे की सियानाच्या स्कूल टीचरसाठी मला एक प्रेझेंट घेऊन यायचं आहे, म्हणजे व्हॅलेंटाईन्स डेचंच छोटंसंच, तर ते बघण्यासाठी चालले होते. आणि अजून एखाद दोन गोष्टी घरासाठी लागणाऱ्या आहेत तर त्या घेऊन यायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर सियाना म्हणत होती की भरपूर दिवसांपासून फिश आण मम्मा, फिश आण. तर लास्ट टाईम जेव्हा मी पापलेट फ्राय केला होता तर ती रेसिपी तर शेअर केलीच होती तुमच्या सगळ्यांसोबत. आणि त्याच्यानंतरपासून सियानाला एवढा फिश म्हणजे तिला असा इंटरेस्ट आला आता आणि ती तेव्हापासून म्हणते की मम्मा फिश घेऊन ये. सो म्हणून मग, आणि माझ्याबरोबर आहे सुश्रुत, मध्ये मध्ये उगाचच काहीतरी मोबाईलचे आवाज वगैरे. एनिवेज हां, तर तर ती म्हणत होती घेऊन ये म्हणून, मग म्हणलं की चला ते पण घेऊन येऊ. त्याच साईडला चालली आहे मी. सो पहिल्यांदा बघूया, त्या दुकानात जाते, टार्गेटमध्ये जाणार आहे मी आणि काय काय मिळते ते बघूया. Let's go. Okay, finally आम्ही पोहोचलोय आणि पाऊस येतोय. सुश्रुत हुडी वगैरे घालून एकदम रेडी. आणि छत्री काय आणली नाही कारण की आयत्या वेळेस मला छत्रीच सापडली नाही गराजमध्ये आणि सॅन डिएगोमध्ये राहतो, सो छत्री वगैरे जास्त कधी म्हणजे वापरलीच जात नाही. सो त्यामुळं खूप कमी पाऊस असतो, त्या भिजते मी थोडीशी, पण ठीक आहे. आणि काय झालं की पार्किंग पण जवळ मिळाली नाही आम्हाला, लांब मिळाली थोडी, त्यामुळं नंतर एरवी लगेचच मिळून जाते जवळच्या जवळ पार्किंग.
दुकानामध्ये गेले आणि एंटर केल्या केल्या एवढे फ्लावर्स ठेवले होते आणि मस्त मस्त सगळ्या प्रकारचे रोजेस होते. जास्त करून रेड रोजेस होते, कारण की व्हॅलेंटाईन्स डेला रेड रोजेसचं खूप जास्त महत्त्व आहे. पण तरीही मी म्हणेन की green roses, white roses, orange roses, pink roses, red roses, yellow roses, आई ग, एवढे सारे रोजेस होते. मी एकत्र सगळे कलर एवढे पहिल्यांदाच पाहिले असतील. आणि हवं असेल तर तुम्ही बुकेसुद्धा घेऊ शकता किंवा मग एक फूल पण विकत होते ते, म्हणजे एक सिंगल रोजसुद्धा विकत होते पाच डॉलरला. केवढं महाग. आणि ॲक्च्युली हे तरी स्वस्त आहे. लास्ट टाईम मी चेक केलेलं तर दहा डॉलरला एक रेड रोज विकत होते. पण त्या त्या दिवशी त्या त्या गोष्टींचं महत्त्व असतं. सियाना शौर्यासाठी मला हे छान वाटले कपकेक्स, म्हणून मग कपकेक्स घेतले. तसे तर मी कधी म्हणजे खूपच रेअरली घेते, कारण की त्याच्यामध्ये साखर बरीच असते, सो त्यामुळे अवॉइडच करते. पण आता स्पेशल डे आहे, व्हॅलेंटाईन्स डे आहे म्हणून मग घेतले. आणि मग मी इतर गोष्टी शोधत होते, पण सगळे जे रॅक्स आहेत, हे जे शेल्फ आहेत, सगळे मोकळे होते, काहीच शिल्लक राहिलं नव्हतं. फक्त कॅन्डीज वगैरे त्या गोष्टी होत्या.
चॉकलेट्स आणि कॅन्डीज तेच होतं, कुकीज होते. पण मग मला हे सगळं घ्यायचंच नव्हतं, कारण की साखर <laughs> परत आणि गोड नकोच म्हणलं टीचर्सना पण, आणि ते आवडत नाही तसं एवढं गोड वगैरे. तर म्हणलं काय घ्यायचं काय घ्यायचं, खूप शोधाशोध केली पण काहीच मिळालं नाही. ॲक्च्युली मला थोडासा उशीरही झाला होता या सगळ्या गोष्टी शॉपिंग करायला. आणि मग त्यानंतर मला तिथे एक बॉक्स दिसला, तर तो बॉक्स पण बघितला, त्याच्यावर लिहिलं होतं बेस्ट फ्रेंड्स, पण तो स्नॅक बॉक्स होता आणि लहान मुलांचाच असा वाटत होता. हा L O V E spelling असं लिहिलं होतं ह्याच्यावर, म्हणजे वेगवेगळ्या टाईपचा होता. पण मला काही एवढा मग तो पटला नाही, म्हणून मग म्हटलं राहू दे. लहान मुलांचा वाटत होता, टीचर्ससाठी बरोबर वाटत नव्हता. सो म्हटलं दुसरं काहीतरी बघू.
चला, सायकल घ्यायची तुला? खाली एवढं पाणी पाणी झालंय आणि मी पांढरे शुभ्र शूज घातलेत, तर म्हणून हळूहळू चालली आहे, नाही तर शूज पूर्ण खराब होऊन जाणार. पण तसं तर हे ना वॉशेबल शूज आहेत, सो काही टेन्शन नाही. घरी जाऊन वॉश करून टाकणार वॉशिंग मशीनमध्ये जर खराब झाले तर. थांब, उघडते कार. पहिल्या दुकानात तर काहीच मिळालं नाही, म्हणून आता दुसरीकडे आलो. दुसरीकडे आलो होतो म्हणजे, आणि तिथे मी जास्त फिल्मिंग केले नाही कारण की पाऊस खूप जास्त चालू आहे. मी तुम्हाला दाखवते. तर असा पाऊस चालू आहे भरपूर. सो मी म्हटलं की पटकन जावं आणि घेऊन याव्या सगळ्या गोष्टी. तर घरी गेल्यावरती तुमच्याबरोबर सगळं शेअर करते की काय काय घेऊन आलेली आहे ते. अरे गाणं नको लावू ना, काय करतो रे.
सॉरी सॉरी,
आणि हा आला नाही माझ्याबरोबर, गाडीत बसून राहिला होता आणि मी पावसात भिजून सगळं घेऊन आले. जरा बहिणीला मदत बिदत करायची, काय करायची. हा
कारण तू हालत नाहीस पटकन.
हलत नाहीच म्हणजे, कारण की दोन चार गोष्टी तरी बघायला पाहिजेत ना. असं गेल्या गेल्या सुश्रुतचं म्हणणं आहे समोर जी पहिली वस्तू दिसतीये ना ती घ्यायची आणि घरी जायचं, असं थोडी होतं. हा त्याचं होतं वाटतं.
माझं होतं.
I know that.
Bad partner for shopping I think, right?
Probably.
Yeah. चला आता घरी जातो आणि मग तुमच्याबरोबर सगळं शेअर करते. म्हणजे मला ते बनवून पण ठेवायचंच आहे, कारण की पाठवायचं आहे मुलांबरोबर शाळेमध्ये. सो घरी जाऊन सगळं दाखवते आणि सगळं सेट पण करते. जाताना फिश घेऊन जायचं आहे तर तो पण घ्यायचा आहे. आता फिश घ्यायला आली आहे स्टोअरमध्ये आणि आता सुश्रुतला म्हणलं चलच तू माझ्यासोबत. सो इथं आहे सुश्रुत. आणि हे दुकान तुम्हाला मागच्याच वेळेस मी जो video बनवलेला ना त्याच्यामध्ये सगळंच दाखवलं होतं, फिश मार्केट कसं आहे काय आहे. तर चला आता पटकन घेते आणि मग नंतर बघू. जस्ट आम्ही घरी आलो, पाऊस अजूनही चालूच आहे. आणि सकाळी मी जेव्हा video स्टार्ट केला तेव्हा जरासा पाऊस थांबलेला आणि त्याच्यानंतर जे सुरू झाला पाऊस ते अजूनही थांबलेला नाही आहे. पण एवढ्या थंडीतून आता घरी आले तर एकदम छान वाटायला लागलं, गरम गरम एकदम. पण म्हटलं क्विकली तुमच्याबरोबर शेअर करते की काय काय मी घेऊन आलेली आहे ते, आणि काही काही वस्तू आहेत ज्या मी ऑलरेडी बाहेर काढल्यात पण दाखवते. सो पहिल्यांदा तर मी हे असे बॉक्सेस आणलेले आहेत व्हॅलेंटाईन डे स्पेशल, आणि आतून हे रेड आहेत आणि इथे एक्सो एक्सो वगैरे लिहिलेलं आहे. सो असे क्यूट बॉक्सेस मिळाले मला, एकदम स्वस्त मिळाले, दीड डॉलरला वगैरे असे मिळालेले आहेत. तर असे मी चार मला टीचर्सचं प्रेझेंट बनवायचं आहे, एक सियानाचे टीचर आणि तीन शौर्यच्या स्कूलच्या टीचर. तर मी सगळ्यांना सेमच प्रेझेंट्स जे काय आणते ते मी चारच आणते, सगळ्यांना सेमच. तर आता ना स्प्रिंग सीझन चालू होणार आहे, सो इथे गार्डनिंग वगैरे किती लोक करतात तुम्हाला माहितीच आहे. मी सुद्धा भरपूर गार्डनिंग करते आणि वेदर पण छान होऊन जातं, सगळीकडे फ्लावर्स असतात आणि खूप सुंदर असतो इथला स्प्रिंग आणि समर. तर त्याचीच सगळ्या गोष्टी मार्केटमध्ये होत्या आता स्टोअरमध्ये, तो म्हणलं की तेच घेऊया. आणि हे आणलेलं आहे ते मी ह्या बॉक्समध्ये खाली टाकण्यासाठी. तर सगळ्यात आधी हे छोटंसं प्रेझेंट मी आणलेलं आहे. हे असं तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये वगैरे एक छोटंसं हाऊस ठेवू शकता आणि आउटडोअरचंच आहे, सो म्हणजे दगडी बनलेलं आहे, म्हणजे पावसात वगैरे ह्याला काही नाही होणार. असं क्यूट आहे आणि मला खूप आवडलं. आणि हे फ्लावर्स इथे असं वेल वगैरे खूपच सुंदर आहे.
तर म्हणलं प्रत्येक टीचरला हे एक देईन आणि त्याचबरोबर त्यांच्या बागेमध्ये फुलं लावण्यासाठी हे सीड्स आहेत, तर फ्लावर सीड्स, तर ते एक देईन. जास्त करून गार्डनमध्ये उपयोगी पडतील अशाच वस्तू घेतल्यात. असे नुसते जरी टाकले ना तरी खूप छान फुलं येतात. लास्ट इयर मी टाकले होते आपल्या फ्रंट यार्डमध्ये आणि खूप सुंदर फुलं आली होती. त्याचबरोबर हे काही हार्ट चॉकलेट्स आहेत, तर ते प्रत्येक बॉक्समध्ये मी थोडे थोडे दोन दोन तीन तीन असे ॲड करेन आणि असा बॉक्स सेट करेन. तर आता चार बॉक्स नीट व्यवस्थित अरेंज करते आणि लगेचच बनवून घेते सगळं. आणि ॲक्च्युली सियाना शौर्यासाठी पण मी छोटे छोटे दोन व्हॅलेंटाईन डे बास्केट बनवणार आहे. ही शौर्यासाठी, ही सीयूसाठी. आणि शौर्यासाठी आणलेले आहेत या दोन कार्स आणि थोडे चॉकलेट्स, यातले दोन चॉकलेट्स त्यांना पण देईन. तर ह्या दोन कार्स घेतलेल्या आहेत हॉट व्हील्सच्या शौर्यासाठी. आणि सियानाला हे असलं काय काय खूप आवडतं, छोटे छोटे टॉईज. हे ओपन केल्यावरती ह्याच्यामध्ये काहीतरी सरप्राईज टॉय असतं आणि छोट्या छोट्या गोष्टी असतात, म्हणून मग हे घेतलेलं आहे सियानासाठी. सो चला आता सगळे इथे अरेंज करते, पटापट भरते.
पॅकिंग तर छान करून झाली माझी आणि बॉक्सेसच होते त्यामुळं खूप सोपं गेलं. मी मुद्दामून बॉक्सेस घेऊन आले कारण की माझ्याकडे तेवढं प्रत्येक गोष्ट व्यवस्थित पॅक करत बसायला एवढा वेळ नव्हता, म्हणून मी म्हटलं बॉक्सेस एकदम सोपे आणि त्याला मॅग्नेटिक म्हणजे आहे ते ओपन करण्याचं, तर म्हटलं एकदम सोपं होईल, काम पटापट होईल. तर इथे मी सगळ्याला ते नेम टॅग लावते आहे, म्हणजे सियाकडून शौर्य, फ्रॉम सिया, फ्रॉम शौर्य असं. तर तेच फक्त राहिलं होतं. आणि सिया शौर्यचे जे प्रेझेंट्स आहेत ते सुद्धा मी छान रॅप करून घेतले होते. त्याचं बाकीचं सगळं साहित्य घरी होतंच माझं, तर ते काय आणायचं नव्हतं. सो असं सगळ्या गोष्टी प्रिपेअर करून ठेवल्या.
माझं सगळं काम झालेलं आहे, पटापट केलं मी सियाना शौर्य येण्याच्या आधी, कारण की जर त्यांनी आजच हे प्रेझेंट बघितलं तर मग व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी त्यांना देताना म्हणजे सरप्राईजच राहणार नाही आणि लगेच ओपन करायचं असणार दोघांना सुद्धा. सो म्हणून हे असे प्रेझेंट्स पटकन हे आता सगळं ठेवून देते. ज्या दिवशी व्हॅलेंटाईन डे आहे त्या दिवशीच त्यांच्या हातात देईन, त्यांना आनंद होतो, थोडं ते एन्जॉय करतात.
आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे, बट I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लवकरच मी तुमच्या सगळ्यांबरोबर एक सरप्राईज video शेअर करणार आहे, सो तो पण बघायला विसरू नका. भेटते तुम्हाला सकाळी साडे दहा वाजता एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.